दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
नाशिकमधील पंचवटी शिवारातील असलेल्या Nashik मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आडगाव शिवारात दरवर्षी शिवजन्म उत्सव सोहळ्याचे आयोजन केले जाते. सालाबादाप्रमाणे यंदाही आडगाव येथे शिवजन्म उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आडगाव शिवजन्म उत्सव सोहळा समिती 2024 चे अध्यक्ष माननीय अतुल दादा मते यांच्या अध्यक्षतेखाली हा शिवजयंती सोहळा आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यात सलग 4 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
भगवा ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
यामध्ये दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला आयोजकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवजयंती साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे त्याच दिवशी रात्री डीजे नाईटचे आयोजन देखील करण्यात आले होते. या डीजे नाईटचा महिला, तरुणी तसेच नागरिकांनी मनसोक्त आनंद घेतलाय. विशेष म्हणजे सोहळ्यात सलग 4 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यात दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शिवकीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी शिवचरित्राविषयी नागरिकांना कीर्तनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. या कीर्तनाचा देखील भाविकांनी लाभ घेतलाय.
महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? संविधान रूपी तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी न्याय हक्क दिले त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, शहीद अमर शेखांचा महाराष्ट्र, शहीद गवंकरांचा महाराष्ट्र.
शाहीर अण्णा भाऊ साठेंचा, शाहीर अमर शेखांचा महाराष्ट्र. जय जयकार महाराष्ट्राचा.
सुभेदाराची सून बहीण मानून परत करावी राजा, स्त्रियांचा कदर करणारा राजा. बहीण मानून परत केली त्यानं सुभेदाराची सून. मुस्लिमाची सुद्धा स्त्री त्यानं माते समान मानली. आणि म्हणून आम्हाला वाटतं जिजाऊ तुमची कूस खरंच पवित्र झाली. आज तुम्ही भाग्यवान आहे. उद्या शिवजयंती आणि शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला तो छत्रपती आपण ऐकतोय. भाग्यवान आहे, जिजाऊ मासाहेबांची कूस पवित्र झाली. आणि
आपल्या दोन पायानं हत्तीच्या दोन पायावर जाऊन उभा राहिला माग. हत्तीची शेपटी धरली आणि हत्तीच्या पायावर उभा राहिला. हत्तीला लाथ मारता येत नाही, त्याला माहिती आहे. हत्ती बेभान झाला. येसाजीला अंगाखाली घ्यायचा प्रयत्न करत होता, पण येसाजी शेपटी सोडायला तयारच नव्हता. ए ए ए सोड, माग जात नाही. ना दोन पायानं लाथ मारता येत.
शिवजन्मोत्सव आडगाव या ठिकाणी दादांनी अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलं आणि शिवविचारांचा जागर कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना हे अमृततुल्य कीर्तन ऐकण्यासाठी जे भेटलं ते दादामुळं, आणि म्हणून दादांचं मी मनापासून कौतुक करेल की त्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम शिवाजी महाराज डोक्यात जातील अशा पद्धतीचा हा उपक्रम राबवला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार. शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2024 या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अतुलदादा मते यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण टीमनं खऱ्या अर्थानं तरुणाई काय करू शकते, जर तरुणाईला योग्य दिशा जर दिली तर खऱ्या अर्थानं काय करू शकते हे अतुलदादा आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं या आडगावकरांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या संपूर्ण टीमच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणाऱ्या संपूर्ण आडगाव ग्रामस्थांचं, विशेष करून मायमाऊलींचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो की एवढ्या उत्स्फूर्तपणे इतका जल्लोष आणि इतका सोहळा त्यांनी अतिशय आनंदोत्सवात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
दरम्यान दरवर्षी आडगाव शिवारात शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यामुळे दरवर्षी नागरिक या शिवजन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसतात. पल्लवी भावसारसह गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.